10 लाखाची गाडी पाहायला येणार नाही, पण गोरे पाहायला येतील. चहाला साखर संपून देईल, चहा देऊन देऊन अंड्याच्या कवचला फिक्के पाडतील वासरे.
हा, एक नंबर वासर.
आहे का?
हा, एक नंबर.
कसं आहे त्याचं बोली बचन?
हा, शिरसगावचे.
शिरसगावचे दादा आहे, हे सिल्लोडचे घेणारे 55,000 वासरं मागताय, आपल्या नावावर आले वापस नाही.
हा, मागताय, वापस नाही.
हे दादा तुमचं नाव सांगा.
शांताराम अर्जुन पाटील.
शांताराम तुम्ही बी शिरसगाव आहेत का?
शांताराम अर्जुन पाटील
हे बी शिरसगावचे, त्यांचे नातेवाईक माणसं आहे.
शिरसगावचे.
हे वासरा मागू राहिले.
हा, हे वासर मागताय.
आला बर का अण्णा?
हा,
हा इथंच होता म्हणे, आत्ता आला. घे पुढे घे.
कुठं गमून जातो काय मी टायमावर.
हा घे घे पुढे घे. आला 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 आला. चला, दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
फस्त.
आणि बघा हा मुलाचा डायलॉग बघा, याचा डायलॉग आहे का थोडासा?
हा,
सांग
बोल रे बोल.
10 लाखाची गाडी पाहायला येणार नाही, पण गोरे पाहायला येतील. चहाला साखर संपून देईल, चहा देऊन देऊन अंड्याच्या कवचला फिक्के पाडतील वासरे.
हा, एक नंबर वासर.
आहे का?
हा, एक नंबर, एकच नंबर.
कसं आहे त्याचं बोली बचन? कसं वाटलं?
नाथखुळा,
हा नादच कुळा आहे नाद.
काय गोरा
अंड्याला पिक्के पाडतील म्हणे.
नाथखुळा वासर आहे
दादा तुमचं नाव काय आहे? अर्जुन भीमराव पाटील, शिरसगाव. घेणारे कोण आहे?
शिरसगाव.
या निकम साहेब, या या निकम दादा, तुमचं नाव सांगा, पूर्ण सांगा जोरात.
नाव सांगा. प्रमोद
प्रमोद पूर्णाजी निकम.
निकम सिल्लोडचे,
सिल्लोडचे का? पिशोरचे, कन्नड पिशोरचे दादा.
किशोर. बरोबर, वापस नाही.
आपल्या नावावर आले वापस नाही. शिरसगाववाल्यांचे नातेवाईक आहे, हे पिशोरचे आहे, मी चाळीसगावचा आहे.
हा, हो,
आणि हे वासरांचा व्यवहार चालू आहे.
होणार आहे.
55,000 ला मागितलेले, आपण 70,000 सांगितलेले, सांगायचे 70, व्यवहार कुठं पण होणार आहे.
हो हो, हा, कुठं पण होणार आहे, वापस नाही.
आपण आपल्या नावावर गेले आल्यावर वापस देणार म्हणजे देणार 100%, नाही तर नाहीला औषध नाहीये मग.
नाही, औषध नाही.
हा बोला बरं निकम, तुमच्या तोंडाने ऐकू द्या आता. बाबा बी आहे, मी काय म्हणतो, बाबा तर जुनं सोनं आहे बाबा. चला सर्वांचा व्हिडिओ आला. ये आम कुठून आले तुम्ही? तुम्ही कुठे आले?
अमरावती, अमरावती घरी जरी.
अमरावतीहून.
दादा अमरावतीने आलेले आपल्या नावावर ही मंडळी भेटण्यासाठी, आणि त्यांना पण 2 वासरे किंवा बैल द्यायचे.
हा, आपल्या नावावर आलेले. हो, द्यायचे.
हा ये वारात ये वार.
हा, बरोबर.
दादा तुमचं नाव सांगा.
नाव सांग.
गंगाधर अगडते.
तुमचं सांगा.
गंगाधर गळते, आगळते,
अगडते अगडते, पिंपलोड, अमरावती.
वासर दिसू द्या, असं मागं उभं राहा.
अमरावती.
चला सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इथं आणि आपण बी देणार आहे.
एकच नंबर. हो,
बोला निकम साहेब, अमरावती पण तुम्हाला अमरावतीवाले जामीन आहे. बोला बरं कितीला घेता? फायनलला 3 वेळा खेळा लागतो तुम्ही. तू बाजूला आहे ना
चटला घ्यायला नाही जाणार नाही.
दादा. मी काय म्हणतो, बैला बाजूला घ्या आणि एक राऊंड वासराचा काढा. बैला बाजूला घ्या जरा, जाऊ दे पुढं, जाऊ दे. नाच झाला पाहिजे, नाच घेणाऱ्याचा बी नाच झाला पाहिजे.
पैसा गेला पण नाद केला, पण नाद केला.
पैसा गेला, वा रे वा.
बाबा इकडे सर्वांचं लक्ष या वासरावर लागलेलं आहे आणि आज फुकट आहे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हे 70लाच होते पण आम्हाला 70 कोणी देत नाही.
फुकट भाव आहे आज, देत नाही,
गिरायकाने फक्त ठेप्यावर मागू द्या, वापस देणार म्हणजे देणार 100%.
वापस नाही. 100%.
वासर दिसले पाहिजे. कसे वासर?
एकदम व्हाईट गोल्ड आहे.
एकच व्हाईट नंबर आहे.
हा
या बाबा या, निकम या. रे निघाला ना कोणी काय केले 70ला व्यवस्थित मागू दे, तुला कमी जास्त करून देतो. थोडं पाणी कमी पडलं,
हा
उन्हाळा लागला ना,
उन्हाळा लागलेला आहे.
उन्हाळा लागला, थोडं पाणी कमी पडलं, त्याच्यामुळे सर्व मक्का कापून घेऊन आले.
हा बरोबर.
त्याच्यामुळे हे वासरू आहे ना लई कमी मागताय, गेल किमतीपर्यंत बी नाही आले अजून.
हा कमी मागताय. कितीला मागताय?
ते म्हणतात 56 इंच की छाती आहे, म्हणजे 56,000ला मागताय.
56. 56,000ला मागताय.
हा
हा
मागू द्या, कमी मागणाराच घेतो, कमी मागणारा.
मागू द्या, कमी मागणार घेता. बरोबर घेतो.
हे निकम आहे पिशोरचे घेणारे आणि त्यांना सपोर्ट सिरसगाववाल्यांचा आहे, जवळचे माणस.
निकम पिशोरचे, शिरसगाववाल्यांचं आहे.
बाबा आता या, आता या हो
या हे दादा, कोपरा भरायला तुम्ही कॅमेरावर या ना.
दादा. टेन्शन आपण लेतच बी नाही, टेन्शन देतच बी नाही, कमी जास्त गिरेकले देतच. हा, आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. आता यांना किती आवड आहे बिचारांना, मला भेटायला आले का बरं? अमरावतीहून आलेले, अमरावती.
लांबून आलेले आहे, अमरावती. हा
हा
तुमचं काय नाव?
ए श्याम सदर, हे सरपंच साहेब बी आलेले.
श्याम सदार,
तुमचं नाव काय सरपंच साहेब?
सरपंच साहेब
जोरात नाव सांगा.
प्रशांत सदार. हा
हा, अमरावतीहून सर्व मंडळी भेटायला आलेली आहे आणि त्यांना दोन बैल द्यायचे.
हा द्यायचे.
दादा कोणते पास केले तुम्ही?
आबे कुठे?
मोठी जोडी का? बरं या मोठी जोडीकडे या, पाहू द्या, इकडे या. चला पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, चला चला पुढे जाऊ द्या.
आलेले हे दोघं वासरं मागताय, 2 दात 4 दात वासरं आहे दोघं बी. बरं दादा, तुमचे बी 65 कोटे, माझे बी 71 कोटे. किती? बरं दादा, 60ला मागताय, मागू द्या. 60ला आणि 65ला भेटत नाही. जर घ्यायचे असेल तर 71चा शब्द गेलेला आहे. वासरं बघा अगोदर, वासरा व्हिडिओ मारा दादा, वासरा व्हिडिओ मारा, क्वालिटी बघा. हे कुठे भेटताय 30,000च्या भावाचे? सांगा कुठे भेटताय? बघा वासरं बघा भूषण दादा.
60,000ला मागताय का?
हो मागू द्या.
हा
आपण 85-90 सांगत होतो, डायरेक्ट आपल्याला द्यायचे म्हणून 71,000 रुपयाला फायनल द्यायचे आपल्याला.
बरोबर.
दोन दोन दात वासरं आहे, गरीब आहे दोघं बी वासरं, दोघं वासरं गरीब आहे.
71,000ला द्यायचे.
व्हिडिओ बघा. ही जर आपण अशी कोणी सांगितली 71,000ला, मग मला बोला. वासरं बी दोघं सारखे, राम श्याम राम लखन गोम बट्टा भवरा असल्यास परत. हो बर दादा, बोला बरं. पहिला यावर तुमचा आहे, नोट गेल्यावर दुसऱ्याची नोट येईल. हो, तुमचा शेर आहे, तुम्ही खा. फक्त नांदेड परभणी आलेले. हा दादा, 61 आणि 62 आणि 65 करू नका. घ्यायचे मनापासून तुम्हाला. तर 2 मिनिटं मारायची 70ला थाप, 71 सांगायचे. बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण. द्या दादा नोट, द्या द्या नोट. नाही नाही, दो सावकी दो. अरे मी तर बोललो त्यांना, तुम्हाला शब्द आहे दादा, खोटं नाही होणार. तुम्हाला नाही, आम्ही म्हणतोय, तुम्हाला वाटतंय, तुम्हाला काय बोललो मी? तुम्हाला काय बोललो का? तुमची नोट आहे, दुसऱ्याला खाऊ. ए थांब रे, ए बेटा थांब रे 2 मिनिटं. बर दादा, हे 70,000चा शब्द गेलेला आहे. पहिली नोट त्यांची होती, त्यांना अगोदरच बोललो तुमचा शेर आहे तुम्ही खा. 2 मिनिटं थांब रे बेटा. हा हा, थोडा नाही द्यायचे म्हणून 71 बोललो.
तुम्ही 71 सांगितले.
हा, 61, 62, 65, 65ला, 66ला, 67ला देत नाही. हा, नाही देत, नाही देत दादा, 65ला देत नाही दादा, देत नाही, घाबरू नका. 65ला 66ला देत नाही. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा. फक्त ऑफर दिलेली आहे, तुम्ही लांबून आलेले, तुमचा शेअर आहे तुम्ही खा, दुसऱ्याला खाऊ देऊ नका. राईस प्लेट वाढलेली आहे, खाऊन घ्या, फक्त लांबून आलेले तुम्ही म्हणून. बरं दादा, बरं ठीक आहे, धन्यवाद करतो. चांगले मागितले यांनी, 65ला मागताय, मागू द्या.
किती मागताय ते?
65,000ला.
मागू द्या.
बरं, 65ला आणि 70ला आणि 69ला आपण देत नाही. त्यांचा धन्यवाद करतो आपण मनापासून. ही नोट तुमची, काही विषय नाही.
देव शेठ नावावर आले ते करा.
अहो लांबून आले म्हणून आपण त्यांना द्यायचे म्हणून.
शेतकरी माणसं आहे शेठ, देऊन टाकायचे त्यांना.
मग मी काय म्हणतो, अरे शेतकऱ्याच्या नावावर तुम्हाला अहो
चॅनलच्या माध्यमातून आलेले ते देऊन टाका.
माध्यमातून आलेले शेतकरी माध्यमातून. अहो दादा.
साहेबा शेठ, वस्तू लय वस्तू हरण आणली, हरण
हा, हरिणच आणली धरून, हरिण धरून आणली, हरिण घाटातून ए.
घाटातून आणली का?
हा. बछडे कधी आहे बेटा तुम्हारे? दादा तुम्ही गाड मग गाव घालली. हरिण बघा घाटात सापडली हे.
हरण आदात आहे, आदात.
एक वर्षाचा वासरू, एक वर्षाचा.
एक वर्षाचं वासरू आहे.
हा, नजर बघा नजर.
नजर पहा मित्रांनो. काय किंमत आहे हो?
सांगायला याचे 45 आहे, लय झाले सांगायचे.
45 आहे का? हा, काय बी होईल.
व्यवहारात काय बी होईल, किती पैसे कमी होतील. फक्त आज गिरेकाने फक्त स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपला पाठवा.
बरोबर.
देणार म्हणजे देणार. हो, 100% मारून टाका आम्हाला तुम्ही. एकच नंबर आहे.
फायनल 31 ला द्यायचा दादा,
31ला,
हो,
31,000.
31,000ला फायनल सांगायची का?
ते सांगायची किंमत आहे. हा, द्यायची किंमत 31 आहे.
हा
वासराची नजर बघा, वासराला अजिबात कामण नाही.
हा हा
हा, एकदम बारीक पायाचा, बारीक शेपटीचा, एकदम एक नंबर ऍक्टिव्ह वासरू आहे.
हा हा, ऍक्टिव्ह वासरू आहे.
आता द्या, आता वर्षाचा वासरू आहे.